बसलेल्या समोर, त्याच्यामुळे मला आनंद वाटतोय. बरीच तरुण बांधव आहेत, युवा आहेत, मला आनंद वाटतोय बोलण्याकरता. बस जगाच्या पाठीवर सगळ्यात सुख देणारं व्यक्तिमत्व जर कोण असेल, जगाच्या पाठीवर सुख देणारं व्यक्तिमत्व जर कोण असेल, सगळ्यांच्या दृष्टीनं एक सर्व सर्वेश्वर परमात्मा आपल्याला सुख प्रदान करू शकतो. आणि त्या परमेश्वरानंतर परमेश्वराला प्रत्येकाच्या घरात येता येतच नाही, म्हणून परमेश्वरानं स्वतःच्या रूपातली दोन पात्र प्रत्येक घरात पाठवली, ते म्हणजे आपली आई आणि आपले वडील. प्रत्येकाच्या जवळ हे दोन पात्र प्रत्येकाच्या घरात व्यक्तिमत्व आहेतच. आणि त्यातल्या त्यात एक लक्षात ठेवा, जेवढं प्रेम आपण मुलावरती करतो ना तेवढं प्रेम निश्चित मुलीवर करा. कारण घराचा कळस जर का मुलगा असेल तर घराचा पाया मुलगी आहे. घराचा श्वास जर का मुलगा असेल, वा वा, तर घराचा ध्यास मुलगी आहे. घराचं गीत मुलगा असेल तर घराचं संगीत मुलगी आहे. घराचा दीप मुलगा असेल तर घराची ज्योती मुलगी आहे. अवघ्या घराची काळजी घेणारा बाप आहे, पण त्या बापाची सुद्धा काळजी घेणारे जगाच्या पाठीवर लेक आहे. हे तिचं कर्तृत्व आहे. फक्त सध्याच्या काळात ते थोडं ढासळलंय. राग येऊ देऊ नका मुलींना. मी दोन्ही बाजू तुमच्या पुढे मांडते. दोन्ही बाजू. पहिली बाजू आहे, आपण स्वतःला जर मुलगी समजत असू, म्हणून आधी सांगितलं राग येऊ देऊ नका. आपण स्वतःला जर मुलगी समजत असू आणि ती हिंदू धर्मातली समजत असू तर आपल्या हातात उद्यापासून बांगडी असेल. काही नाही, आता आता नका लपू, बिंदास उद्यापासून घाला. हा, लक्षात ठेवा, आपण जर स्वतःला हिंदू मुलगी समजतो ना, आपल्या कपाळी गंध असायलाच पाहिजे. का? अहो, धर धर्म टिकवायचा असेल तर सुरुवात स्त्रीपासूनच व्हायला हवी, सुरुवात मुलीपासूनच व्हायला हवी. फार या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या जाणून बुजून जर धर्म उभा करायचा असेल तर उभा करण्याची ताकद सुद्धा मुलीमध्येच आहे. टिकवायचा असेल टिकवायची ताकद सुद्धा मुलीमध्येच आहे. हा, आणि जर सक्षमपणे पुढे न्यायचं असेल तर ती ताकद सुद्धा फक्त मुलीमध्येच आहे. काळजीपूर्वक माझा शब्द ऐका. उद्यापासून, आज नाही तुम्ही घातली, तुम्ही म्हणाल बांगडीवर कुठे धर्म असतो का? तिथंच धर्म आहे, तिथंच मोठेपण आहे. तुम्ही किती शिका, किती मोठ्या व्हा, पण आपल्या धर्माच्या दृष्टीनं तुम्ही सदैव तत्पर राहा. आपल्या धर्मातले जे जे गुण आहेत ना, आपली संस्कृती जोपासण्याकरता जी जी आणि आपल्या जवळ ज्या ज्या गोष्टी असायला पाहिजेत त्या असायलाच पाहिजेत, त्याच्यात कोणतीच तरतूद नाही, असायलाच पाहिजे. आणि खरंच उद्यापासून बांगड्या घाला. जर तुम्हाला माझं म्हणणं पटलं ना, नक्की घाला, नक्की घाला. कारण आपण भविष्य काळातल्या या हिंदू धर्माच्या सगळ्यात मोठ्या भिंती आहोत.
भिंती आहोत. आपल्या आड धर्म सुरक्षित आहे, जबाबदार आहे धर्म. कुणाआड? फक्त तुमच्या आमच्या आड. आणि म्हणून सुरुवात आपल्यापासून. एक लक्षात ठेवा, मुलींवर फार चांगले दिवस आहेत, फक्त पळून नाही जायचं. हा, अजिबात पळून नाही जायचं. आणि एक लक्षात ठेवा, एक वेळ हिंदू धर्मातला पोरगा काम कमी पगाराचा असेल, कमी नोकरीचा असेल, गावात राहून करत असेल, एम I D सीतला असेल, घरी आई वडील असतील, हजार वेळा त्या मुलाशी लग्न करा, पण परकीय धर्माच्या मुलाबरोबर जाताना लाखो वेळा विचार करा, लाखो वेळा तुम्हाला वाईट वाटेल. आत्ता हे सगळं सोपं आहे, आपल्याला गाड्या मिळतात, आपल्याला पैसे मिळतात, आपल्याला चांगले ड्रेस मिळतात, आपल्याला चांगल्या ठिकाणी खायला प्यायला नेलं जातं, आपल्याला भुलवलं जातं, संमोहन केलं जातं, पण या सगळ्याचा परिणाम आहे नंतर लुटवून बरबाद करून ज्यावेळेला परदेशामध्ये विक्री केली जाते ना, त्याच्यानंतरचं जे जगणं आहे ना ते भयान आहे. त्यामुळे खरंच पोरीनो शाण्या व्हा, खरंच शाण्या व्हा. कसाही असेल आपल्या धर्माचाच पोरगा निवडायचा. कमी बापाचा असला ना चालेल, त्याला नोकरी कमी पैशाची असेल चालेल, दिसायला काळा असेल चालेल, पण एक लक्षात ठेवा, तो हिंदू धर्माचा आहे. सर्व धर्म समभाव हमें नहीं सिखाना है, केवल केवल हिंदू धर्म अपनाना है, केवल हिंदू धर्म अपनाना है. आपल्या धर्माची शिकवण आहे, हे मोठेपण आहे का मुलींकरता एवढी मोठी खरं तर ही पळवाट आहे, पण त्या पळवाटेपासून आपण स्वतःला सावध करायचे, ही आपली एक बाजू आहे. कित्येक मुली आहेत या समाजामध्ये ज्या आई बापाच्या या विरोधाला सगळ्याला झुगारतात आणि आयुष्याचं मातेरं करतात. एक लक्षात ठेवा, तुम्ही किती शिका, किती मोठ्या व्हा, चांगल्या पदावरती जा, भरपूर डिग्र्या घ्या, भरपूर नाम कमवा, भरपूर पैसे करा, भरपूर मोठं व्हा, पण हे सगळं करत असताना आपल्या उभ्या हयातीत आपल्या बापाची मान ताट राहील या शब्दाने मात्र आयुष्यभर जगा, आयुष्यभर जगा. कारण तुम्ही किती कमवलं आणि किती मॉडर्न राहिला आणि किती फॅशनेबल झाला आणि किती मिस वर्ल्ड झाला आणि आयुष्यभर तुमच्या बापाचं नाक घालवलं, तुमच्या सगळ्याची किंमत झिरो आहे, शून्य आहे. ही एक बाजू आहे. म्हणून मुलींनी खरंच शहाणे व्हा, मोठ्या व्हा, तुम्ही मोठ्या तर झालेला आहात, पण शहाण्या व्हा. योग्य काय अयोग्य काय या सगळ्याची निवड करताना नीट विचार करा. ही एक बाजू आहे. आणि दुसऱ्या बाजूचा तिचा विचार केला, दुसऱ्या बाजूचा विचार केला तर एक लक्षात ठेवा, घरामध्ये सगळ्यात ज्या वेळेला तिचं लग्न होईल ना, लग्न ठरेल ना, लग्न ठरताना सुद्धा अहो अख्ख्या घरात ज्या वेळेला तिथं लग्न ठरतं ना, साखरपुडा होतो ना, तिथपासून लग्नापर्यंत रात्रंदिवस बाप रडत असतो. पत्रिका वाटताना रडतोयच, निमंत्रण देताना रडतोयच, हॉल बुक करताना रडतोयच, झाल घेताना रडतोयच, भांडी बस्ता करताना रडतोयच, कुणाच्या तरी घरी जेवायला गेला रडतोयच. प्रत्येक क्षणाला त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, क्षणाक्षणाला रडतोय. का? आजपर्यंत माझ्या आई नंतर आई सारखी काळजी घेणारी माझी लेक आज माझ्या नजरेआड होणार. आणि खरंच लग्नाचा आदला दिवस आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल, या अनुभवातून आपण सगळ्या गेलोय, साक्षीदार आहे आपण. लग्नाच्या आदली रात्र आहे, तो गाण्याचा दिवस आहे, अख्खं घर आनंदात नाहून निघालंय, अख्ख्या घरात आनंद आहे. पण त्या पोरीचं लक्ष पटकन गेलं, सगळं घर जेवून झालं पण बापाचा तपास नाही. पळत पळत मेहंदीच्या हाताने त्या आईकडे गेली. आई, बाबा कुठे आहेत ग? जेवलीस तू? हो बाई मी जेवले. बाबा मला नाही माहिती बाई, मी माझ्या कामात आहे, माझ्या गडबडीत आहे. पळत सुटली तसाच हात घेऊन, उद्या लग्न आहे, तसाच मेहंदीचा हात घेऊन पळत सुटली. अरे तिच्या घरामध्ये तिच्या रूम पर्यंत गेली आणि जशी तिच्या खोलीपर्यंत गेली, समोरचं दृश्य पाहिलं, एवढं रडू आलं. का? ज्या दिवशी तिचा जन्म झाला होता तिच्या जन्माच्या दिवशी बापाने तिला सुंदर शंभरच रुपयाची पण परीची फ्रॉक घेतलेली होती. आज त्या गोष्टीला एकोणीस वर्ष होऊन गेलेली होती. त्या बापाने मात्र त्या परीची फ्रॉक आजपर्यंत जपून ठेवलेली होती आणि तीच परीची फ्रॉक आज कपाटातून काढलेली होती आणि त्या फ्रॉकला जवळ घेऊन बाप रडत होता. या पोरीनं ते लांबून पाहिलं, एवढं रडू आलं. का? माझा बाप माझ्यावर किती प्रेम करतो, माझा बाप माझ्यावर किती प्रेम करतो याचा हा पुरावा आहे. पळतच सुटली आणि त्या बापाच्या जवळ गेली आणि त्या बापाच्या मांडीच्या जवळ जाऊन त्या बापाच्या गुडघ्यावरती डोकं टेकवलं. एवढी रडली, एवढी रडली. बाबा जेवला नाहीत का हो? ही फ्रॉक कुणाची आहे? ताई तुला चांगलं माहिती आहे ग, तुला चांगलं माहिती आहे कुणाची आहे ही फ्रॉक. म्हणे बाबा कशा करता घेतली आता, मला माहिती आहे कशा करता घेतली. म्हणे बाबा मला माहिती आहे, माझा जन्म झाला ना ती म्हणली थांब मी सांगतो, तुझा जन्म झाला ना माझा आनंद गगनात मावेना. माझ्या लेकीला आयुष्यात घेतलेला पहिला फ्रॉक. मग अरे माझी मुलगी थांबली नाही, माझी मुलगी रंगायला लागली. माझ्या या या खांद्यावरती बसून तिच्याकरता मी गोडा झालो. एवढं करून थांबली नाही, भिंतीचा आधार घेऊन चालायला लागली. एवढं करून थांबली नाही, आवाज बारीक ठेवा. एवढं करून थांबली नाही, माझी लेक बोलायला लागली. बोलता बोलता तिच्या तोंडातला पहिला शब्द होता बाबा. एवढा आनंद वाटला का आज माझ्या लेकीनं मला बाबा म्हटलंय, आज माझ्या लेकीनं मला बाबा म्हटलंय. एवढा आनंद वाटला, अरे जग जग जिंकलंय मी, असा आनंद झाला मला. माझी लेक मला बाबा म्हटली, मी मोठा झालोय. मोठी झाली माझी लेक नानी, गेली शाळेत जायला लागली. शाळेतली लेक माझी अभ्यास करून मोठी झाली, एवढी शिकली एवढी शिकली एवढी शिकली, मोठ्या पदापर्यंत गेली, मोठ्या पदाची नोकरी लागली, मोठा आकडी पगार मिळाला. आणि तीच लेक आज ही चिमणी माझ्या समोर, जिला मी जन्म दिला ना ती माझी चिमणी, तिच्या पंखात बळ आलंय. जी चिमणी निघाली उद्या, बरारी घेऊन निघाली उद्या, माझा निरोप घेऊन निघाली उद्या, कसा ग जगू मी, कसा ग जगू मी? बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसलं. बाबा रडू नका, बाबा रडू नका, ऐक ना माझं एकच सांगणं आहे तुला ताई, जिथं देतोय ना तुला पटतंय ना? हो बाबा. मग जिथं देतोय ना तिथं सुखात राहा, सुखात राहा. फक्त एक कर, तुझ्या बापाची लाज राखा, बापाची लाज राख. आणि खरंच बापाचा हा पोट तिडकेनं आलेला शब्द होता ना, तो शब्द या पोरीनं इतका पाळला, इतका पाळला, इतका पाळला की खरंच बापानं जिथं दिलं ना तिथं मेली, पण मरेपर्यंत बापाला सुखाचा निरोप देऊन मेली. त्या पात्राचं नाव लेक आहे. आणि खरंच ही लेक आयुष्यात आपल्याला कळणं फार गरजेचं आहे. फक्त लेकीनी सुद्धा शहाण्या व्हा आणि आपल्या आईबापांच्या इज्जती करता थोडा तरी विचार करा. माणसं आहेत होती, त्यांना जनावराची किंमत नका देऊ, नका देऊ. हा, किती शिका मोठ्या व्हा, पण आयुष्यभर आपले पाय जमिनीवर ठेवा, जाण ठेवा आपण कोणत्या परिस्थितीत मोठं झालोय. का ज्याला स्त्रीची किंमत एवढी मोठी आहे, लेकीची किंमत एवढी मोठी आहे, ज्याला स्त्री एक लक्षात ठेवा सखी म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्री प्रेयसी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला, आणि ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, जिजाऊचा शिवबा झाला, जिजाऊचा शिवबा झाला. अहो आजही साडेतीनशे वर्षापूर्वीचा गडदाट अंधकार पारतंत्र्य आजही आमच्या डोळ्यापुढे आठवलं, आजही तो इतिहास या डोळ्यांनी वाचला.
तर आजही आमची आम्हाला लाज वाटते. अरे आमच्या बाप दादांनी ज्या भूमीकरता प्राण ओतलेत, आठवतोय आजही तोच महाराष्ट्र. अहो धाडस होतोय तोच महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रात बाया बापड्यांच्या इज्जती अब्रू लुटल्या जात होत्या, तर निबाण पोरं वेठ बिगारीनं नेली जात होती, लहानग्या पोरांचे नाक कान कापले जात होते. अहो ज्या वेळेला घरादारांच्या राख रांगोळ्या केल्या जात होत्या, गुरं जनावर मुखात सोडली जात होती, गावाच्या गावा बेचिराग करून लाली जाळली, लुटली, पोळली, बेचिराग करून संपवली जात होती. अहो कोल्ह्या कुत्र्यांची राजरोज दिवाळी होती, रक्ताचे पाट वाहत होते, प्रेतांच्या राशी पडत होत्या, मुर्द्यांचे ढीग पडत होते. या महाराष्ट्राला वाचवणारे कोणी नव्हतं. अरे या या पारतंत्र्याच्या गर्द अंधकारातून काढणारं कोणी नव्हतं. त्यावेळेला उठली एक एक शक्ती आणि आवाज दिला, अरे नसेल कुणी या महाराष्ट्राला पारतंत्र्याच्या गर्द अंधकारातून बाहेर काढणारा, तर ही जिजाऊ, ही जिजाऊ समर्थ आहे, ही जिजाऊ समर्थ. महाराज, मागणं मागणं कोणा मर्दाला मागितलंच नाही, मागणं मागितलं तेही जगदंबेला. दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दारुगड, दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दारुगड, दारुगड बाई आता दारुगड, दारुगड बाई दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दारुगड. तुळजापूर भवानी दारुगड बाई, कोल्हापूर लक्ष्मी दारुगड, माहूरगड रेणुके दारुगड बाई, वणीचे सप्तशृंगी दारुगड, तुळजापूर भवानी दारुगड बाई, वणीचे सप्तशृंगी दारुगड, कोकणचे एकवीरे दारुगड बाई, गोव्याचे शांतादुर्गे दारुगड, कर्नाटक यल्लम्मे दारुगड बाई, वाईचे शांतादुर्गे दारुगड बाई, गोव्याचे शांतादुर्गे दारुगड, शिवनेरी शिवाई दारुगड बाई, कर्नाटक यल्लम्मे दारुगड बाई, कालिके चंडिके दारुगड, गणात लक्ष्मी दारुगड, दारुगड पंढरी वासिनी दारुगड, दारुगड बाई दार, दारुगड बाई दार, दारुगड बाई आता दारुगड, दारुगड बाई आता दारुगड, दारुगड बाई, दारुगड बाई, दारुगड, दारुगड बाई, दारुगड, दारुगड, दारुगड बाई, दारुगड बाई, दारुगड बाई आता दारुगड, दारुगड बाई आता दारुगड, दारुगड, दारुगड. आई महालक्ष्मी दारुगड, आई कर्नाटक भवानी दारुगड बाई.
अहो या महाराष्ट्रातल्या शक्तिपीठांना ज्या वेळेला जिजाऊनी आवाज दिला आणि खरंच त्या शक्तिपीठाने जिजाऊच्या अंतःकरणामध्ये मानाचं स्थान मिळवलं. जिजाऊ शिवनेर गडावरती, अहो त्यावेळेला त्या गडाचे गडकरी आहेत विजयराव, सिदोजी विश्वासराव, त्यांच्या धर्मपत्नी पुढे झाल्या आणि विचारलं, मासाहेब या काळात स्त्रीला खावं वाटतं, प्यावं वाटतं, ल्यावं वाटतं, ज्याला डोहाळे म्हणतात, मासाहेब आपले डोहाळे काय? ताडकन उभा राहिली रणरागिणी, आवाज दिला, लक्ष्मीबाई नामास काही खावे वाटत, नामास काही प्यावे वाटत, नामास काही ल्यावे वाटत. मासाहेब मासाहेब मापले डोहाळे तरी काय? ताडकन उभा राहिलेली जगदंबा, आवाज दिला. अरे पायापासून डोक्यापर्यंत मुंग्यांच्या रंगात सनसना आवाज वरती गेल्या, हाताच्या मुठ्या आवळल्या, श्वास चढीला लागला, दंडा सुचले, डोळे अंगार ओकायला लागले आणि उत्तर दिले या रणरागिणीनं, लक्ष्मीबाई आमास वाटते बाई मांड चोळणं कसावा, आमास वाटते कमरेला जरी दुशे लावलावा, आमास वाटते म्यानबंद तलवार हाती घ्यावी, आमास वाटते गळी आई तुळजा भवानीच्या कवड्यांची माळ घालावी, आमास वाटते कपाळी शिवगंध रेखावा, आमास वाटते डोईवर मोत्यांचा शिरपेच चढवावा, आमास वाटते सह्याद्रीच्या दऱ्याखोरात घोडा फिरवावा, आमास वाटते अरे या भूमीचं, इथल्या मावळ्यांचं, इथल्या आया बहिणीचं, इथल्या मातीचं, इथल्या देवळाचं, इथल्या देवाचं, इथल्या बापदाद्याचं, आणि ज्यांनी अरे इथल्या गोनुमध्ये हा घोडा फिरवावा, ज्या यवनानी, ज्या सैतानानी, ज्या हैवानानी माझ्या आया बहिणींची आबरू लुटली, त्या सैतानांचं मस्तक धडा वेगळं व्हावं आणि हे हिंदवी स्वराज्य व्हावं. आणि खरंच महाराजांचा हा शब्द जिजाऊनी राखला म्हणून पोटी शिवबा आले. आज धर्म संकटाच्या पायरीवर आहे आणि आपण जाग होणं ही काळाची गरज आहे. म्हणून माझं सगळ्यांना सांगणं आहे, मला चैतन्यदादा मगाशीच म्हटले, ताई इथला तरुणांचा ग्रुप खूप चांगला आहे, एकच काम करा तुम्ही, एवढं सुंदर हनुमंतरायाचं देऊळ आहे, धर्मजागरणाकरता मी उभी आहे, तिचाच अंश आहे, त्या अंशाने तुम्हाला सांगतीये, प्रत्येक शनिवारी तुम्ही बारा बलुतेदार असा, अठरा पगड जातीचे असा, प्रत्येक शनिवारी मंदिरात या आणि मंदिरात येऊन सामुदायिक हनुमान चालिसेचं पठण करा, आपला धर्म कधीच धोक्यात येणार नाही. आणि निश्चित एक जरी मुलगा तयार झाला आणि एका मुलानं जरी इथं येऊन पठण केलं ना, त्याच्या शेजारच्या मुलांनी नको त्यांचा आम्ही आदर्श घेतो, चांगल्या गोष्टीचा आदर्श का घेऊ नये? आठवड्यातला एक दिवस आणि दिवसातला फक्त पंधरा मिनिटाचा कालावधी हनुमान मंदिरामध्ये चालिसे करता द्या. खरंच पोरींनी सुद्धा याच्यात सहभागी व्हा.
एखादं तरी शस्त्र तुम्हाला चालवायला येऊ देत. अंगामध्ये एवढी काटकता ठेवा, कुणी पुढे आला तर त्याला लढण्याची हिंमत ठेवा. हातात तुमच्या अंगात वस्त्र चांगलं नसलं तरी चालेल, पण तुमच्या मनगटातलं अस्त्र मात्र जबरदस्त पाहिजे खरंच. आणि म्हणून सगळ्यांनी सगळ्यांनी जागे व्हा आणि कायम आपल्या हिंदू धर्माकरता तत्पर राहा. देव, देश आणि धर्म या सगळ्यांची जाणीव आपल्या अंतःकरणात राहावी एवढ्या करता या मनगटातली रग आणि या छातीतली दग द्या अवघ्यानी एकदा आवाज. क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा श्रीमंत योगी गणपती भूपती श्रीमंत छत्रपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की, पवन सुत हनुमान की, रामचंद्र भगवान की. हर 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 हर. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली हरी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व जवळके दिंडोरी ग्रामस्थ सुंदर साथ आणि सुंदर नियोजन, खूप धन्यवाद सर्व ग्रामस्थांना. आपण जे प्रेम आम्हाला देत आहात खूप धन्यवाद देते. असंच प्रेम आपलं राहावं, असाच सुंदर कार्यक्रम आपल्याकडून घडावा ही ग्रामस्थांच्या निमित्तानं हनुमानरायांकडे प्रार्थना करते. सचिन दादा आणि सर्वच ग्रामस्थांना धन्यवाद. सर्व माई भगिनी पुरुष मंडळी या कार्यक्रमाकरता आपण उपस्थित राहिलात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व गायनाचार्य, मृदंगाचार्य आणि सुंदर साथ सर्वांची झालेली आहे. त्यानिमित्तानं आदरणीय आमचे रामदादा कांडेकर यांचे अतिशय गोड आणि जबरदस्त साऊंड सिस्टीम रामदादा करता खरंच एकदा टाळ्या. सुंदर सुंदर सिस्टीम. सगळ्यांचं ऋण या कार्यक्रमाकरता माझ्या समवेत आलेले माझे पतिदेव, ज्यांनी या हिंदुस्थातून आणि वाहणारी पवित्र नर्मदा नावाची नदी जिची परिक्रमा केली जाते, अशा दोन पायी परिक्रमा माझ्या मालकाने नर्मदा माईच्या केलेल्या आहेत आणि हिमालयाची एक पायी परिक्रमा केली आहे. त्यांचे सुंदर अनुभव आहेत यूट्यूबला. नर्मदेचा अपूर्वानंद या नावाने कधी ऐकायला वाटलं तर जरूर ऐका, सुंदर आहेत. तेही या निमित्तानं आले, त्यांनाही धन्यवाद देते. आदरणीय चैतन्य दादा ज्यांच्या माध्यमातून ही सेवा करण्याचा योग आला, दादा खूप धन्यवाद देते. असंच चैतन्य घराघरात, गावागावात, युवा युवात तुम्ही निर्माण करावं अशी सदिच्छा या निमित्तानं तुम्हाला देते. प्रसाद दादा आणि माऊली अप्रतिम, तोड नाही तुम्हाला दोघांना, खूप धन्यवाद देते. संदीप दादा, रिंकेश दादा सुंदर. सगळ्यांना टाळकऱ्यांना, या बालगोपाळांना बाबा तुम्हाला धन्यवाद देते. झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणी समर्पित करते. चुकला असेल बुद्धीचे दोष, योग्य माझ्या बाबांचे आशीर्वाद मी आपणापर्यंत आणून पोचवले. एकदा प्रेमानं आपल्या विभागाचं भूषण असणारे श्री संत सद्गुरू निवृत्तीनाथ दादा महाराज यांचं एकदा या सप्तशतकोत्तरी सोहळ्याच्या निमित्तानं गोड भजन करूया आणि त्यानंतर आपण सेवेचा शेवट
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया. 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया. सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया.
जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय. हरी बोलिले पुरे बेडे वाकुडे उत्तरे. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.